नमस्कार मंडळी, मी नेहा. तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. उपस्थित शिवसैनिक, शिवसेना प्रेमी, कोळी बांधव, भगिनी आणि मातांनो, हा आवाज केवळ एका भाषणाचा नाही, तर एकोणीसशे सहासष्ट पासून सुरू असलेल्या मराठी माणसाच्या, भूमिपुत्रांच्या आणि कोळी समाजाच्या हक्कांसाठी चाललेल्या संघर्षाचा आहे. एकोणीसशे अडुसष्ट पासून ज्या शाखेने चिरेबंद बालेकिल्ल्यासारखी उभी राहून अन्यायाविरुद्ध उभं ठाकण्याची परंपरा जपली, त्या परंपरेचा वारसा सांगत आजही स्पष्टपणे सांगितलं जातं की शिवसेनेचं लक्ष हे जनतेवर, कोळी बांधवांवर आणि मुंबईच्या मूळ मालकांवरच आहे. कारण सत्तेत बसलेल्यांचं लक्ष जमिनी गिळण्यावर, बाजारपेठा ताब्यात घेण्यावर, कोळीवाड्यांच्या हक्काच्या जागांवर डोळा ठेवण्यावर आणि मुंबईला उद्योगपतींच्या चरणी वाहून नेण्यावर आहे. खारदांडा, वर्सोवा, गोराई, कुलाबा, पालघरपर्यंत पसरलेल्या किनारपट्टीवर कोळी समाजाला भेडसावणाऱ्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय. सीमांकन रखडवून ठेवलं जातंय. मासे सुकवण्याच्या, जाळ्या टाकण्याच्या, बाजारात बसण्याच्या पारंपरिक जागा हडप करण्याचे डाव रचले जात आहेत. पण हे लक्षात ठेवा की ही जमीन गिळणं सोपं नाही आणि शिवसेना ते होऊ देणार नाही. कधीकाळी समविचारी म्हणून झालेली युती भूमिपुत्र, हिंदुत्व आणि राज्याच्या हितासाठी होती, पण आजची युती सत्तेसाठी, खाण्यासाठी आणि विकण्यासाठी झालीय. जिथे जातात तिथे खातात, जिकडे जातात तिकडे लिलाव लावतात आणि मुंबईतील मोकळ्या जागा, dumping ground, Dharavi, Mithagar, Mother Dairy, coastal रोडच्या आसपासची मोकळी जमीन उद्योगपतींच्या घशात घालण्याचा प्रयत्न करतात. मुंबई महानगरपालिकेच्या पैशातून उभा राहिलेला कोस्टल रोड हा मुंबईकरांचा आहे. तो कोणत्याही केंद्र सरकारच्या दयेवर उभा नाही आणि त्या रस्त्याच्या आजूबाजूची मोकळी जागा बिल्डरांच्या नजरेत पडू नये, अनधिकृत बांधकाम होऊ नये, हीच शिवसेना प्रमुखांची शिकवण होती. मुंबईकरांसाठी मोकळा आकाश, मोकळी हवा, उद्यानं, खेळण्याची जागा, कुटुंबांसाठी फिरण्याची जागा. पण आज सत्ताधाऱ्यांना विकासाच्या नावाखाली धूळफेक करून जमिनी हडप करायच्या आहेत. अधिवेशनात घोषणांचा पाऊस पाडायचाय, पण जनतेचा एकही प्रश्न सोडवायचा नाही. आणि प्रश्न विचारला की अंगाचा तिळपापड होतो. मुंबईचं नाव अजूनही बॉम्बे म्हणणाऱ्या मानसिकतेला हे समजत नाही की इथले कोळी, पाठारे प्रभू, भंडारी, मराठी माणूस हेच खरे मालक आहेत आणि त्यांच्याच न्याय हक्कांसाठी शिवसेनेची स्थापना झाली, शाखा उभ्या राहिल्या आणि आजही हाच उद्देश आहे. निवडणुका जवळ आल्या की घाईघाईने निर्णय घेतले जातात, आचारसंहिता लागायच्या आधी जमिनींचे व्यवहार उरकले जातात, मतदार याद्यांमध्ये गोंधळ केला जातो, दुबार नोंदी ठेवल्या जातात, कारण आपली मुंबई गिळायला ॲनाकोंडा बसलेला आहे आणि त्याच्या हाताशी धरून गद्दारांना हत्यार बनवलं जातंय. हे हत्यार आपल्यावरच चालवलं जातंय हे समजण्याची वेळ आली आहे.
हा लढा केवळ एका कोळीवाड्याचा नाही, केवळ एका शाखेचा नाही, तर संपूर्ण मुंबईचा, संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे. आपली भाषा, आपली संस्कृती, आपली देवता मुंबादेवी, एकविरा मातेचा जयघोष हे सगळं पुसून टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना ठाम शब्दांत सांगितलं जातं की मराठी माणूस कुठे जाणार नाही. कोळी बांधव आपली जमीन, आपला समुद्र, आपला हक्क सोडणार नाहीत. शिवसेना ही F S I, T D R किंवा कागदी आश्वासनांची चळवळ नाही, तर संकटाच्या वेळी धावून येणाऱ्या शिवसैनिकांची ओळख आहे, ज्यांनी भांडणं सोडवली, ॲडमिशन मिळवून दिल्या, सामान्य माणसाला न्याय मिळवून दिला. म्हणूनच ही निवडणूक केवळ सत्तेची नाही, तर कसोटीची आहे. आपली मुंबई आपल्या हातात ठेवायची की उद्योगपतींच्या चरणी वाहून द्यायची, हे ठरवण्याची. आणि या सगळ्याच्या शेवटी ठाम वचन दिलं जातं की कुणीही कोळी बांधवांच्या, भूमिपुत्रांच्या हक्काच्या जागेला हात लावण्याचा प्रयत्न केला तर तो कायद्याच्या चौकटीत राहून रोखला जाईल. एक इंचही जमीन जाऊ दिली जाणार नाही, कारण शिवसेना जिवंत असेपर्यंत मुंबई ही मराठी माणसाचीच राहील. हाच निर्धार, हाच विश्वास आणि हाच संघर्ष पुढे नेण्याचं वचन देत भाषणाचा शेवट जय हिंद, जय Maharashtra, शिवसेना जिंदाबाद या गर्जनेना केला जातो.
या लढ्याचा दुसरा टप्पा म्हणजे केवळ भाषणांपुरता मर्यादित न राहता प्रत्यक्ष रस्त्यावर, कार्यालयात आणि कायद्याच्या चौकटीत लढा उभारण्याचा निर्धार आहे. कारण मुंबईवर डोळा ठेवणारे सत्ताधारी आणि त्यांचे पाठीराखे हे निवडणुकांच्या आडून व्यवहार उरकण्याचा प्रयत्न करत आहेत. मतदार याद्यांमधील घोळ, दुबार नोंदी, स्थानिकांच्या नावांची कपात आणि बाहेरच्यांची घुसखोरी हे सगळं योजनाबद्ध पद्धतीनं केलं जात असून आपली मुंबई हळूहळू हिरावून घेण्याचा हा डाव आहे, हे ओळखण्याची वेळ आता आली आहे. कोळीवाड्यांमध्ये येऊन नाक मुरडणारे, समुद्राशी आणि मातीशी नातं नसलेले लोकप्रतिनिधी नकोत, तर कोळी बांधवांसोबत बसून त्यांच्या प्रश्नांची भाषा समजून घेणारे, त्यांच्या रोजीरोटीचा सन्मान करणारे प्रतिनिधी हवेत, असा स्पष्ट संदेश यातून दिला जातो. आज पालघरपासून मुंबईपर्यंत सीमांकनाचा प्रश्न, मासेमारीच्या पारंपरिक हक्कांचा प्रश्न, बाजारपेठा आणि सुकट टाकण्याच्या जागांचा प्रश्न प्रलंबित ठेवून मुद्दाम संघर्ष वाढवला जातोय. पण हा संघर्ष कोळी समाजानं घाबरून स्वीकारायचा नाही, तर एकजुटीनं उत्तर द्यायचं आहे. गुजरात हक्क सांगतो, उद्योगपती जमिनी गिळायला निघतात आणि त्यासाठी स्थानिक गद्दारांचा वापर होतो. पण मराठी माणूस आणि कोळी बांधव हे कोणाचं हत्यार बनणार नाहीत, उलट आपल्या हक्कांसाठी एकत्र उभे राहतील, हा निर्धार इथे पुन्हा एकदा अधोरेखित केला जातो. शिवसेना ही सत्तेची नव्हे, तर संघर्षाची परंपरा असलेली चळवळ आहे. शाखा म्हणजे क्लब नाही, तर न्याय देणारी, माणसाला आधार देणारी व्यवस्था आहे. आणि हीच ताकद वापरून येणाऱ्या काळात मुंबई, कोळीवाडे आणि भूमिपुत्रांचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी हा लढा अधिक तीव्र केला जाईल, असा ठाम इशारा देत दुसरा भाग संपतो.